आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा निवृत्ती वेतनाच्या संदर्भातला आहे. महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे ब्याऐंशीच्या अनुषंगाने एक महत्त्वाची अधिसूचना ही आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीसला वित्त विभागाची आलेली आहे. या वित्त विभागाच्या अधिसूचनेत नेमकं काय म्हटलं ते आज आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. वित्त विभागाच्या अधिसूचनेमध्ये सुरुवातीला काय म्हटलं ते जाणून घेऊया. क्रमांक से नि वे दोन हजार अठरा प्रकरण चौवेचाळीस सेवा चार भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद तीनशे नऊच्या परंतुकान्वये प्रदान करण्यात आलेल्या अधिकाराचा वापर करून महाराष्ट्राचे राज्यपाल महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीला सुधारणा करणारे पुढील नियम करीत आहे. या नियमास महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन सुधारणा नियम दोन हजार चोवीस असे म्हणावे. महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीच्या नियम एकशे सोळामधील पोट नियम पाचमध्ये अ ब अशा प्रकारचे काही भाग दिसत आहेत, ते आपण जाणून घेऊया. खंड तीन ऐवजी पुढील खंड दाखल करण्यात येईल. अविवाहित मुलीच्या बाबतीत मानसिक किंवा शारीरिक विकलांगता असलेल्या मुलीव्यतिरिक्त ती चोवीस वर्ष वयाची होईपर्यंत किंवा तिचा विवाह होईपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत अथवा विधवा किंवा घटस्फोटित असलेल्या व ती स्वतःची उपजीविका करत नाही अशा मुलींच्या बाबतीत परंतुकामध्ये परिच्छेद पाच नंतर पुढील परिच्छेद जादा दाखल करण्यात येईल. शासकीय कर्मचाऱ्यांच्या किंवा निवृत्तीवेतन धारकाच्या किंवा आणि त्याच्या किंवा तिच्या जोडीदाराच्या मृत्यूपूर्वीच अस्तित्वात असलेली विकलांगता. सात. जेव्हा मयत शासकीय कर्मचारी किंवा निवृत्तीवेतनधारक त्यांच्या पश्चात खंड एक किंवा खंड दोन किंवा खंड तीन अन्वये कुटुंब निवृत्तीवेतन मिळण्यास पात्र असलेली विधवा किंवा विधूर किंवा मुलगा किंवा मुलगी नसले त्या बाबतीत अथवा जर खंड एक किंवा खंड दोन किंवा खंड तीन अन्वये कुटुंब निवृत्ती वेतनासाठी पात्र असलेली विधवा किंवा विधूर किंवा मुलगा किंवा मुलगी मृत पावली असेल किंवा त्या खंडामध्ये विहित केलेल्या कुटुंब निवृत्ती वेतनास पात्र राहणार नसेल तर अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुलीला चोवीस वर्ष वय पूर्ण झाल्यानंतर आयुष्यभरासाठी किंवा तिचा विवाह होईपर्यंत किंवा पुनर्विवाह होईपर्यंत किंवा तिने उपजीविकेस सुरुवात करीपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत पुढील शर्तीच्या अधीन राहून कुटुंब निवृत्तीवेतन मंजूर करण्यात येईल किंवा नियमितपणे प्रदेय होईल. शेवटचे अपत्य विहित वयाचे होईपर्यंत परिच्छेद दोन ते परिच्छेद चारमध्ये निर्धारित केलेल्या क्रमानुसार अपत्यांना प्रथम कुटुंब निवृत्तीवेतन प्रदेय असेल. परिच्छेद एक आणि परिच्छेद दोनला अनुसरून कुटुंब निवृत्तीवेतन मिळण्यासाठी विकलांगता असलेले पात्र अपत्य, अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुलगी जेव्हा तो किंवा ती किंवा ते ह्यात होते तेव्हा तिच्या पालकावर किंवा पालकांवर अवलंबून होती. जेव्हा मृत शासकीय कर्मचाऱ्यांच्या किंवा निवृत्तीवेतन धारकाच्या मागे चोवीस वर्षापेक्षा अधिक वय असलेल्या एकपेक्षा जास्त अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुली असतील तेव्हा जी मुलगी त्याच्या जन्मक्रमानुसार या पोट नियमान्वये कुटुंब निवृत्तीवेतन मंजूर करण्याच्या पात्रतेच्या अटी पूर्ण करील अशा मुलीला प्रथम कुटुंब निवृत्तीवेतन प्रदेय होईल. सर्वात मोठी मुलगी तिचा विवाह होईपर्यंत किंवा पुनर्विवाह होईपर्यंत किंवा ती उपजीविकेस सुरुवात करीपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत कुटुंब निवृत्ती वेतनास हकदार असेल. आणि सर्वात धाकटी मुलगी तिच्यापेक्षा मोठ्या असलेल्या मुलीचा विवाह झाल्यानंतर किंवा पुनर्विवाह झाल्यानंतर किंवा तिच्या उपजीविकेस सुरुवात केल्यानंतर किंवा मृत झाल्यानंतर कुटुंब निवृत्ती वेतनास पात्र होईल. विधवा मुलीच्या बाबतीत तिच्या पतीचा मृत्यू किंवा घटस्फोटित मुलीच्या बाबतीत शासकीय कर्मचाऱ्यांच्या किंवा निवृत्तीवेतन धारकांच्या किंवा त्याच्या किंवा तिच्या जोडीदाराच्या हयातीत घटस्फोट झाल्यास, परंतु जर घटस्फोटाची कार्यवाही शासकीय कर्मचाऱ्याच्या किंवा निवृत्तीवेतन धारकाच्या किंवा त्याच्या किंवा तिच्या जोडीदाराच्या ह्यात सक्षम न्यायालयात दाखल केली असेल परंतु त्याच्या मृत्यूनंतर घटस्फोट झाला असेल तर घटस्फोटित मुलीला घटस्फोटाच्या दिनांकापासून कुटुंब निवृत्तीवेतन प्रदेय राहील. परंतु आणखी असे की जर शासकीय कर्मचाऱ्याचा किंवा निवृत्तीवेतन धारकाचा किंवा त्याच्या किंवा तिच्या जोडीदाराचा मृत्यू झाल्यानंतर मुलीच्या घटस्फोटाच्या दिनांकापूर्वी कुटुंबातील इतर कोणत्याही पात्र सदस्यास कुटुंब निवृत्तीवेतन प्रदेय झाले असेल तर कुटुंबातील पूर्वोक्त सदस्य कुटुंब निवृत्तीवेतनाकरता पात्र असल्याचे बंद किंवा मयत होण्यापूर्वी अशा घटस्फोटित मुलीला कुटुंब निवृत्तीवेतन सुरू केले जाणार नाही. स्पष्टीकरणातील परिच्छेद बी मध्ये मुलीचा ज्या तारखेस विवाह होईल या मजकुरा अगोदर मानसिक किंवा शारीरिक विकलांगता असलेल्या मुलीखेरीज हा मजकूर दाखल करण्यात येत आहे. महाराष्ट्राचे माननीय राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने असा माननीय शासनाचे उपसचिव यांनी काढलेली ही महत्त्वाची अधिसूचना आहे. हीच अधिसूचना आपल्याला इंग्रजीमध्ये सुद्धा या ठिकाणी दिसते आहे. सर्व विषयाच्या अनुषंगाने जर आपल्याला हे संपूर्ण पाहायचं असेल तर अधिसूचनेच्या माध्यमातून आपण प्रत्यक्ष ते पाहू शकता. हा संपूर्ण व्हिडिओ आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.